माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भिष्माचार्याचा पूर्वव्रतांत बघणार आहोत. भीष्माचार्य हे कोण होते? हे देवाचे अवतार होते, अवतारी पुरुष होते आणि महान असे भक्त होते. एकदा महाभीष राजा वैकुंठामध्ये सभेमध्ये बसलेला असताना तिथं गंगा दर्शनाला आलेली आहे ब्रह्मदेवाच्या आणि सभा भरलेली आहे. त्या सभेमध्ये गंगेचा पदर वाऱ्यानं उडाला, सगळ्या लोकांनी खाली माना घातल्या. महाभीष राजा मात्र गंगेकडं बघू लागला आणि गंगा ही महाभीष राजाकडं बघू लागली. हे बघून ब्रह्मदेवानं महाभीष राजा आणि गंगेला शाप दिला आहे, मृत्युलोकी जन्म घ्याल म्हणून. ह्याचा व्हिडिओ झालेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. शाप प्राप्त झाला, गंगा भूमीच्या दिशेने येऊ लागलेली आहे. महाभीष राजा जो होता तो शंतनू झालेला आहे. भूमीच्या दिशेनं, पृथ्वीच्या दिशेनं गंगा येत असताना तिला रस्त्यामध्ये अष्टवसू भेटले. अष्टवसूची गंगेची चर्चा झाली आणि गंगेनं अष्टवसूची विचारपूस केली. तेव्हा अष्टवसू चिंतित होते. अष्टवसूने आपल्या चिंतेचं कारण गंगेला सांगितलेलं आहे. अष्टवसू म्हणू लागले, आम्ही गुरु बृहस्पतीच्या आश्रमात गेलो होतो. तिथं गुरु बृहस्पतींनी आम्हाला प्रसाद तयार केला, जेवायला घातलं आणि आम्ही आश्रम बघू लागलो. आश्रम बघत असताना तिथं एक सुंदर कामधेनू दिसली. आम्ही गुरु बृहस्पतीच्या आश्रमामध्ये सहकुटुंब गेलो होतो. आमच्या बायकाही आमच्या बरोबर होत्या आणि ती कामधेनू आमच्या बायकांनी बघितली आणि त्यांना ती कामधेनूची चौकशी केली. तेव्हा धेनू सांभाळणारा एक तिथं व्यक्ती होता, त्याने सांगितलं ही कामधेनू आहे म्हणून. त्या अष्टवसूच्या बायकांनी चौकशी केली, एवढी सुंदर टपोऱ्या डोळ्याची अतिशय तेजवान अशी ही गाय वेगळी कशी काय? बाकीच्या गायी वेगळ्या आणि एकच गाय वेगळी कशी? तेव्हा त्यांना सांगण्यात आलं, ही गाय कामधेनू आहे आणि हिच्या दुधानं मनुष्य दहा हजार वर्ष म्हातारा होत नाही.
सत्ययुगामध्ये एका माणसाला एक लाख वर्ष आयुष्य होतं. दहा हजार वर्ष दूध पिल्यानंतर म्हातारा होत नाही असं ऐकल्यानंतर त्या अष्टवसूच्या जी बायका होत्या त्या म्हणू लागल्या की कामधेनू आम्हाला पाहिजे. आपल्या आपल्या पतीला त्यांनी सांगितलं, तुम्ही गुरु बृहस्पतीकडं जा आणि ह्या कामधेनूची मागणी करा. तुम्ही ह्याचा मोबदला देऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये मोबदला द्या, फुकट मागा, दक्षिणारूपी मागा, कसाही मागा, परंतु ती कामधेनू आम्हाला पाहिजे असं म्हणू लागल्या. आणि स्त्री हट्ट असल्या कारणानं तेही चिंतेत पडलेले आहेत. कामधेनू बृहस्पतींना विचारलं तर देत नाही असं म्हणाले. कामधेनू मलाच पाहिजे. अष्टवसूंनी पत्नीची समजूत घातली, परंतु स्त्री हट्ट असल्या कारणानं त्या पत्न्या म्हणू लागल्या, असे देत नसतील तर चोरून आणा, पण कामधेनू आम्हाला पाहिजे, आणा. असं म्हटल्यानंतर त्या अष्टवसूंनी विचार करत बसले. त्याच्यातला एक वसू उठला आणि कामधेनूची चोरी करण्यासाठी गेला. त्या वसूंनी कामधेनू चोरून आणली आणि हे सगळेच निघून गेले. कामधेनू चोरीला गेलेली गुरु बृहस्पतीच्या लक्षात आली. तिचा शोध घेण्यात आला आणि कामधेनू अष्टवसूंनी नेली आहे असं गुरु गुरु बृहस्पतीला शोध लागला. बृहस्पतींनी त्या अष्टवसूंना बोलावून घेतलं आणि शाप दिला. अष्टवसू हे देव होते. जगामध्ये देव फक्त तेहतीस प्रकारचेच आहेत बघा. तेहतीस कोटी आपण म्हणतो. तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस करोडो असा अर्थ होत नाही, तर संस्कृतमध्ये कोटीचा अर्थ प्रकार असा होतो. आणि तेहतीस प्रकारच्याच दैवता ह्या जगामध्ये आहेत. त्यामध्ये बारा आदित्य आणि अकरा रुद्र ही तेरा झाले. आठ वसू, एक प्रजापती आणि एक इंद्र, अशा प्रकारे तेहतीस प्रकारच्याच देवता आहेत. त्यावेळेस गुरु बृहस्पतींनी त्या आठ वसूंना बोलावून घेतलं आणि सांगितलं, तुम्ही दैवता आहात तरी सुद्धा तुम्ही हे चोरीचं कृत्य केलं. मी तुम्हाला शाप देतो, तुम्ही मृत्यूलोकी जन्म घ्याल. अष्टवसूंना दुःख झालेलं आहे. ते गुरु बृहस्पतीच्या पायावर पडले, काहीतरी उशाप द्या म्हणू लागले, शरण गेलेले आहेत.
तेव्हा गुरु बृहस्पतींनी त्यांना उशाप दिला. त्यांना सांगितलं, तुम्ही जी सात जण आहात तुम्हाला जन्मताच मुक्ती मिळेल, परंतु जो आठवा वसू आहे, ज्याने गोमातेची चोरी केलेली आहे, त्याला मात्र मुक्ती मिळणार नाही. तो बरेच वर्ष त्याला पृथ्वी तलावर राहावा लागेल. त्याला मुत त्याला पुत्र, पत्नी असं काहीच परिवार राहणार नाही. तो भक्तीनंच मोक्ष मिळवेल. अशा प्रकारे वरदान देऊन हेच अष्टवसू जे होते ते गंगेचे पुत्र म्हणून जन्माला आले आणि एक एक पुत्र गंगेनं सातही पुत्र गंगेत प्रवाहित केलेले आहेत. ह्या सातही मुलांना जन्मताच मोक्ष मिळालं. आठवा जो वसू होता त्याला मात्र बराच काळ भूमीवर घालावा लागलेला आहे. ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं, भीषण प्रतिज्ञा केली, भीष्म नाव त्यांना प्राप्त झालं. ह्याला गंगापुत्रही म्हणतात. अशा प्रकारे ही भीष्माचार्य जी होते ते वसूचा अवतार होते, देवाचा अवतार होते, असा यांचा पूर्वजन्मीचा वृत्तांत आहे. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला, लाईक आणि सबस्क्राईब करा.